देव माझा तूच आई, तूच माझी माय ग, हंबरत वासरू मी तूच माझी गाय ग. देव माझा तूच आई, तूच माझी माय ग, हंबरत वासरू मी तूच माझी गाय ग. पोरानो, इथून पुढे जाचाल, या आयुष्याच्या वाटेवर चालताना तुम्हाला जर कधी अपयश आलं तर लक्षात ठेवा, तुम्हाला सांगितलं जाईल देवाच्या वाऱ्या करा, या देवाला जा, त्या देवाला जा, नारळ फोड, कोंबडं काप, बकरं काप. लक्षात ठेवा, तुम्हाला काही करायची गरज नाही. जगाच्या पाठीवर या देवानं सुद्धा एक दोन देव असे बनवलेले आहेत की जे तुम्हाला आयुष्यभर फक्त देत राहतात, तुमच्याकडून काही घेत नाहीत. ते दोन देव आहेत, लक्षात ठेवा. आयुष्यात सर्व देवाला विसरलं तरी चालेल, परंतु त्या दोन देवाला कधी विसरायचं नाही. कारण देवाची खरी खुरी व्याख्या काय आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. देव म्हणजे देणारा, देव कधी काहीच मागत नाही. लक्षात ठेवा पोरांनो, देव म्हणजे देणारा, देव कधीच काही मागत नाही. निर्मळ मनात वास त्याचा. बघा मी काय म्हणतो, पुन्हा एकदा ऐका. देव म्हणजे फक्त देणारा, देव कधीच काही मागत नाही. निर्मळ मनात वास त्याचा, पापी मनामध्ये तो रमत नाही. कोंबडा बोकडा अंडी दामट देव कधी मागत नाही. पोरांनो लक्षात ठेवा, कोंबडं बोकडं अंडी दामट देव कधी मागत नाही. मनामध्ये पाप ठेवून तुम्ही किती जरी देवाची घंटा वाजवली, देव कधी जागत नाही, देव कधी जागत नाही. लक्षात ठेवा, देव मंदिरात आहे, देव मूर्तीत आहे, देव पालखीत आहे, हा आपला भास आहे. देव मंदिरात आहे, देव मूर्तीत आहे, देव पालखीत आहे, हा आपला भास आहे. साधू संतांनी सांगितलंय आपल्याला देवाचा खरा कुठं वास आहे. बघा देव कुठं असतो मी सांगणार आहे. देव तुमच्या मनात आहे, देव तुमच्या ध्यानात आहे, देव तुमच्या मनात आहे, देव तुमच्या ध्यानात आहे, देव कणाकणात आहे, देव तुमच्या श्वासात आहे, देव तुमच्या ध्यासात आहे, देव तुमच्या नसा नसात आहे. देवाला सुद्धा तुमच्याशिवाय गमत नाही, देवाला सुद्धा तुमच्याशिवाय गमत नाही. देव म्हणजे देणारा, देवाला घेणं जमत नाही, देवाला घेणं जमत नाही. लक्षात ठेवा खरं. तुम्हाला कोणतरी म्हणेल, बाबा तू सांगतोय ठीक आहे, देव कणात आहे, देव मनात आहे, देव ध्यानात आहे, मग देव आम्हाला दाखव. सायंटिस्ट लोक म्हणतील देव आम्हाला दाखव. लक्षात ठेवा, ध्यानातला देव, मनातला देव, कणाकणातला देव तुम्हाला दिसणार का? पोरांनो तुम्हाला गरजेचं आहे, ध्यानातला देव, मनातला देव, कणाकणातला देव तुम्हाला दिसणार का? देवाच्या नावानं मांडलेल्या बाजारामध्ये तुम्ही पुन्हा पुन्हा फसणार का? देवाच्या नावानं आज तुम्ही कुठं जा, भरपूर मोठा बाजार मांडलेला आहे. तुम्हाला का सांगतो लक्षात ठेवा, अजून 10 वर्षानं 15 वर्षानं भारत देश तुमच्या हातामध्ये असणार आहे. म्हणून तुम्हाला म्हणतो, कणाकणातला मनामनातला देव तुम्हाला दिसणार का? देवाच्या नावानं मांडलेल्या बाजारामध्ये तुम्ही पुन्हा पुन्हा फसणार का? लक्षात ठेवा. तुम्हाला आज दोन देव दाखवणार आहेत, तुम्हाला दिसणारे. दोन देव सांगणार आहेत, तुम्हाला दिसणारे, तुमच्या दुःखामध्ये रडणारे, सुखामध्ये हसणारे. जगाच्या पाठीवर दोनच देव आहेत, लक्षात ठेवा पोरांनो. देवाची व्याख्या फक्त देणारा दोन देव दाखवणार आहे, जे तुम्हाला डोळ्यानं दिसणारे, तुमच्या दुःखामध्ये रडणारे, सुखामध्ये हसणारे. आयुष्याची गाडी कुठंच अडणार नाही, आयुष्यात तुम्हाला काहीच कमी पडणार नाही. तुमच्या आयुष्याची गाडी कुठंच अडणार नाही, तुम्हाला काहीच कमी पडणार नाही. उगाच कुणाचे दार झिजवू नको, कुणा पुढं हात पसरू नको. पहिला देव तुमचे आई वडील आणि दुसरा देव तुमचे शिक्षक आहेत. यांना फक्त कधी विसरू नको, यांना फक्त कधी विसरू नको.
विठ्ठल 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 विठ्ठल. जन्म एकदाच येड्या पुन्हा येण नाही, जन्म एकदाच येड्या पुन्हा येण नाही, घडीभर जिंदगीचा भरोसा बी नाही, दुःखाच्या त्या सागरात येई आनंदाची लाट. चालतो जवा मी पंढरीची वाट, चालतो जवा मी पंढरीची वाट, चालतो जवा मी पंढरीची वाट, चालतो जवा मी पंढरीची वाट. मृदंगाचा नाद घाली मज साद, मृदंगाचा नाद घाली मज साद, पडता तो कानी चिपळ्यांचा ताल, बोलत या मन विठ्ठल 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 विठ्ठल.